हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय, बोला ना.
सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे बऱ्याच भागामध्ये काल सुद्धा पाऊस सुद्धा झालेला आहे मराठवाड्यामध्ये तुरळक ठिकाणी.
हं, हं, हं.
तर आपण शेतकऱ्यांना म्हटलं होतं की बा जिल्हावाईज आपण एक अंदाज देणार आहोत.
हं, हं.
तर सर, जिल्हावाईज काय परिस्थिती राहणार ते तुम्ही शेतकऱ्यांना तुमच्या माध्यमातून सांगावे.
पावसाने नेमकं कालच एंट्री केलेली आहे आणि काल जो पावसाची एंट्री आहे तुमच्या चॅनलवरती अगोदरही सांगितलंय की एकदमच संपूर्ण भाग तो 1 आणि 2 दिवसात कव्हर करणार नाही.
हो.
त्यामुळे शेतकरी मित्रांना विनंती असेल की जी काही पावसाची एंट्री आहे ही चांगल्या पद्धतीने या भागांमध्ये झालेली आहे. काही ठिकाणी चांदणे भर तर काही ठिकाणी समाधानकारक वाहुनी पावसाची नोंद झालेली आहे महाराष्ट्रामध्ये.
हां, हां.
आता पुढचे 48 तास खूप महत्त्वाचे ठरणार आहेत. काही भागांमध्ये इतका प्रचंड असा स्वरूपाचा पाऊस येईल की शेतकऱ्यांनी कल्पना देखील नाही केली.
हो.
तर नेमकं त्या भागांची आज आपण नावं घेऊयात.
हो.
काल पाहिला पण रात्री धाराशिव, सोलापूर, सांगली, लातूर, बीड जिल्ह्यामध्ये अनेक भागांना चांगला जोरदार बॅटिंग सुरू केली आहे. पण आज जालन्यातल्या सुद्धा रात्री काही भागांमध्ये घनसावंगी, भायगाव पट्टा असेल, पट्टा असेल, पोर्तुगालमध्ये काही ठिकाणी, ठीक आहे, सेलू मानवतच्या काही भागांमध्ये तो झालेला आहे.
हो, हो, बरोबर. हो.
आज परभणी, लातूर हा भाग पुन्हा एकदा आहे. अंबड, गेवराई, शहागड हा देखील भाग आहे. अहिल्यानगरचे देखील काही भाग आज पुन्हा रात्रीपर्यंत आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर सुद्धा कन्नड सिल्लोडच्या काही अनेक भागांना सर्वदूर व्याप्ती नाहीये, पण पाऊस हा भाग बदलत पद्धतीनं येणाऱ्या 12 तारखेपर्यंत सगळ्यांची सर्वदूर व्याप्ती पूर्ण करणार आहे.
हां.
पण सध्याची जर कंडिशन पाहिली आपण आजच्या 6 ऑगस्टची, तर अहिल्यानगरना बऱ्याच ठिकाणी आज समाधानकारक मिळेल.
हां, हां, हां.
रात्रीची वेळ असेल किंवा दुपारनंतरची कंडिशन असेल.
हो. हां.
आणि विषय राहिला नाशिक क्षेत्राचा, पुणे परिसर, साताऱ्याचा, इथे देखील एंट्री करणार आहे. आजची तारीख त्यांना फायदेशीर ठरणार आहे.
हो.
त्यानंतर खानदेशबद्दलही बोलतोय, पण थोडंसं लक्ष देऊन ऐका. मराठवाड्यामध्ये अनेक भागांना हिंगोली असेल, वसमत असेल, इथे काही ठिकाणी पाऊस झाल्याची माहिती मिळाली आहे. पण अजूनही त्या भागांची चांगल्या पावसाची काही वेळ आहे ती उद्याची 7 ऑगस्ट दिवसातून कोणत्याही क्षणी रात्री बेरात्री हा पाऊस आगमन करणार आहे. विजांच्या कडकडाट असेल, जसं मागे तुम्हाला मी सांगितलंय.
हं.
त्यामध्ये मराठवाडा जवळपास 80% रडारवरती येणार आहे. सुटले तर फक्त 20 किंवा 25, जास्तीत जास्त 30% भाग सुटेल.
हां.
पण रिपिटेशन आणि भाग घेण्याची व्याप्तीच्या बाबतीत 7 तारीख फुल परफॉर्मन्समध्ये आहे. मराठवाड्यातले एकंदरीत सर्व जिल्हे आहेत त्याच्यामध्ये. मग त्यामध्ये छत्रपती संभाजीनगरचा देखील समावेश आहे.
हो, हो.
परत धाराशिव, लातूर, सोलापूर, सांगली देखील समावेश आहे. आणि ह्या पावसाची एंट्री धुळ्यापर्यंत जायला, खानदेशपर्यंत जायला अजूनही 4 ते 5 दिवसाचा कालावधी बाकी आहे. पण या काळामध्ये तोपर्यंत ढगाळलेली परिस्थिती आणि स्थानिक वातावरणाचा पाऊस सुद्धा 20% 10% भागात होत राहील.
हं.
निव्वळ वातावरण हे बखाडी सदृश्य किंवा बिना पावसाचं राहणार नाहीये. पण ह्या शेतकऱ्यांना विनंती आहे की तुमचे सोडलेले राहिलेले भाग जे आहेत बरेचसे, जवळपास 80-90% भाग राहिले.
तर या भागांची प्रतीक्षा 11-12 तारखेला पूर्ण होणार आहे. त्यामुळे निश्चिंत राहा, तुमच्या भागामध्ये वातावरण सुद्धा येणाऱ्या काळात बनणार आहे. विदर्भाचा प्रश्न राहिला आहे. विदर्भाच्या प्रश्नासंदर्भात जर बोलायचं झालं तर विदर्भ हा केव्हाही थोडा मागे राहतो, पण ज्यावेळेस सुरुवात करतो त्यावेळेस अतिवृष्टीची सुरुवात करतोय. तर विदर्भाच्या शेतकऱ्यांना विनंती आहे, येत्या 24 तासामध्ये वातावरणामध्ये बदल पाहायला मिळेल. अकोला, अमरावतीच्या बहुतांश ठिकाणी 7 ऑगस्ट तर काही ठिकाणी 6 ऑगस्ट म्हणजे आजची तारीख असणार आहे. याही भागांना दिनांक 9 ते 10 तारखेदरम्यान बऱ्याच ठिकाणी हा पाऊस परफॉर्मन्स करणार आहे. चांगल्या पद्धतीची कंडिशन या भागांमध्ये आहे. तर लक्षात आले, आज मराठवाडा बऱ्याच ठिकाणी आहे.
हां, हां.
उद्याची 7 तारीख मराठवाड्यासाठी लक्की तारीख ठरणार आहे, कारण की 7 तारखेला म्हणजे आजपासून उद्यापर्यंत कोणत्याही क्षणी, कालपासून तर सुरुवात झालेली आहे, भात घ्यायला सुरू झाली, शेतकऱ्यांचे मेसेजही पडले, पण अनेक भागांना पाणी होणार आहे.
हो, बरोबर आहे. हो.
आणि एक प्रश्न माझ्याही मनात सतावतोय आणि तुम्ही सुद्धा रेकॉर्डिंग केला, तुम्हालाही मनात सतावत असेल की अजूनही बरेच जण म्हणतात आमच्याकडे एकही थेंब नाही, पाऊस केव्हा येईल?
हो.
मग थेंब नाही म्हणता 2 महिन्यापासून तुमच्या भागामध्ये, तर पाण्याची काय ढेकळाला पाणी लागणार आहे का आज आपल्याला तिथे? मला हे म्हणायचं वैयक्तिकरित्या, पाणी पडलं असेल तर प्रामाणिकपणे सांगत जा मित्रांनो. ज्या भागांसाठी आम्हाला तुमची काळजी वाटते, अहिल्यानगर विशेष भाग, धुळे विशेष भाग, नाशिक विशेष भाग, बिगर बिना पाण्याचं पीक येत नाही तुमच्या शेतामध्ये. मी पाहिले पिकं सुद्धा दिसत आहेत आणि 2 ते जसा जून लागलाय तसं आजच्या ऑगस्टपर्यंत सुद्धा तुम्ही पाणी पडला नाही. आणि तो त्यातल्या भाषा अशी असते आपली की आमच्याकडे एकही थेंब पडला नाही. हे चुकीचं आहे दादा. सरळ सरळ सांगा की पावसाची परिस्थिती काय आहे.
बरोबर आहे.
बऱ्याच शेतकऱ्यांनी मला समजून सांगितले की दादा आमच्याकडे पाणी आहे पण पिकं करपतायत, सुकतायत पिकं. तर अशी परिस्थिती असेल तर सांगत चला. विनाकारण चुकीच्या कमेंट करणं देखील काही उपयोगाचं नाही आहे. मी कमेंट बॉक्स शेवटपर्यंत मोकळं ठेवणार आहे, जेणेकरून तुमच्या भावना, तुमच्या भागातले ज्या काही अडीअडचणी असतात त्या मला त्या वातावरणाला फेस करून त्यामध्ये काय प्रक्रिया आहे किंवा किती लॉंग टर्मचा अंदाज आहे ते द्यायला सोपं जातं आहे. त्यामुळे जे काय आहे ते रिअल बोलत चला. आणि विशेषतः पुन्हा जाता जाता एवढं सांगतोय की पश्चिम महाराष्ट्र आज मध्यरात्री ते उद्याच्या 7 तारखेपर्यंत बराचसा कव्हर होणार आहे.
हां.
त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, नाशिक क्षेत्र, अहिल्यादेवीनगर परिसर आणि इकडे सांगली, सोलापूर, पुणे सह मराठवाडा संपूर्णतः येत्या 48 तासामध्ये म्हणण्यापेक्षा येत्या 36 तासामध्ये म्हणजे आजची 6 आणि उद्याची 7 ह्या 2 दिवसामध्ये बराचसा कव्हर होईल.
हो. हं.
खानदेशसाठी आणि विदर्भाच्या अनेक भागांसाठी हाही 11 तारखेपर्यंत तर काही ठिकाणी 12 तारखेपर्यंत वेटिंग सोडलेल्या भागांपर्यंत सुद्धा राहावं लागणार आहे. ह्या 3 दिवसामध्ये म्हणजे 9 आणि 10ला सुद्धा बऱ्याच ठिकाणी पाऊस होईल.
हं.
पण चिंता त्या भागांची वाटते, त्यांना जाणून बुजून सोडलं जाते, त्यांना ही 12 आणि 13 तारीख देण्याचा प्रयत्न करतोय.
हां. सर, आपण येणाऱ्या मागच्या 2 दिवसापूर्वी बघितलं की एकदम कडक ऊन होते. असं शेतकऱ्यांना वाटत बी नव्हतं की वातावरण बदलेल. पण सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे आज वातावरणामध्ये सकाळपासूनच खूप बदल झालेला आहे.
नक्कीच.
आणि तुम्हाला तर माहीतच आहे की विदर्भामध्ये मागच्या वेळेस जो पाऊस सांगितला होता तो फक्त रिमझिम स्वरूपाचा पाऊस सांगितला होता आणि झाला सुद्धा रिमझिम स्वरूपाचा. तर शेतकऱ्यांना, जे विदर्भातले शेतकरी आहेत त्यांना आता चांगल्या पावसाची प्रतीक्षा आहे. म्हणजे आता शेतकऱ्यांची धामधूम आहे खते टाकण्याची, फवारण्याची. तर सर, यांना जोरदार पाऊस कोणत्या तारखेला राहणार समजा विदर्भामध्ये?
विदर्भामध्ये आता कसं आहे, लय खडकाळ जमीन असेल तर खतांचं प्रमाण माझ्या हिशोबाने तर ते कमीच पाहिजे आणि विशेषतः यांना पाऊस होणार आहे, थोडं वेटिंग आहे.
हो. हं.
आणि असं नाही की लगेच डायरेक्टली त्या भागा, विदर्भ म्हणजे छोटी गोष्ट नाही आहे, एक जिल्हा नाही, अनेक जिल्हा आहेत.
हो.
तर विदर्भातही येत्या 48 तासामध्ये पाऊस आगमन करणार आहे.
बरोबर आहे. हां.
पण जरच हा समजा उदाहरणार्थ बुलढाण्याचा मलकापूर, जो सुलतानपूर जो काही भाग आहे तो सोडला जातोय, खंडेश्वर नांदगाव हा सोडला जातोय, तर अशा भागाने थोडं वेट आणि वॉचच्या भूमिकेत राहिलं पाहिजे. आपल्याला सुद्धा 11-12ची तारीख दिलेली आहे, पण तत्पूर्वी याच भागामध्ये सुद्धा आज आणि उद्या सुद्धा स्थानिक वातावरणाचा पाऊस चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करणार आहे. बऱ्याच ठिकाणी तो पडणार देखील आहे.
हो.
तर अशा भागांना विनंती आहे की कामे करताना खडकाळ जमिनीला खताचा डोस देणं हा आपल्या सोयीनुसार असावा, कारण की जेणेकरून पाणी 2 दिवस जर लेट झालं, 12 तारखेच्या अगोदर तर पडणार आहे काही ठिकाणी, पण जर लेट झालं 12 तारखेला जर पडला तर तोपर्यंत पिकांची अवस्था आणखी बिकट होत जाईल. त्यामुळे हा निर्णय स्वतःचा असावा.
बरोबर.
जय शिवराय.
आणि सर आता आपण जर बघितलं तर आता बरेच शेतकऱ्यांचं पाणीसुद्धा पिकांना देणं चालू आहे. म्हणजे 70% शेतकऱ्यांचं आमच्या भागामध्ये पाणी देणे सुरू आहे शेतीला. तर त्यांनी थोडं थांबायला पाहिजे का पाणी द्यायला पाहिजे?
सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा सुद्धा आहे आणि विशेषतः पाणी देण्याचा प्रश्न ज्याचा तसा आहे, कारण की खडकाळ जमिनीला अधिकरित्या तडपून देणं हे सोपं नाही आहे.
हो.
आणि ज्या वेळेस पाणी द्यायची वेळ येते किंवा ज्यावेळेस पिकं अधिक सुकतात त्या क्षणाला 3 दिवसाच्या आत त्या भागामध्ये पाणी एंट्री करतोय.
हां.
असा आपण जर ही गोष्ट पाहिली, काही ठिकाणी शेतामध्ये चांगली ओल आहे आणि पिकं पोताऱ्यासारखी झालीत, म्हणजे अक्षरशः करपण्याच्या मार्गावरती दिसतात, सुकतायत चांगल्या पद्धतीनं, तर अशा भागामध्ये सुद्धा पाऊस एंट्री करतो. त्याची प्रचिती काल बऱ्याच ठिकाणी आलेली आहे. आणि विशेषतः मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र हा येत्या 48 तासामध्ये म्हणजे आजपासून सरळ सरळ सांगायचं मला 36 तासातच तो कव्हर होणार आहे, आजची 6 तारीख आणि 7 तारीख. पण याच्यामध्ये सुद्धा हा 20% भाग सुटतीलच.
हो, बरोबर.
आणि ज्या काही मराठवाड्याचा बरोबरच जे काही खानदेशचा आणि विदर्भाचा प्रश्न उरतोय तो त्यांना मी पहिलेही सांगितले आणि शेवटपर्यंतही सांगेल की 12 ते 13 तारखेच्या दरम्यान हा भाग सुद्धा घेतला जाईल आणि पावसाचा जो काही प्रभाव आहे तो 18 तारखेपर्यंत उघडणार सुद्धा नाहीये.
हं.
म्हणजे एकंदरीत परिस्थिती ही 2 आठवडे टिकून राहण्याची शक्यता दाट आहे.
हां. हां. आणि सर मागील रेकॉर्डिंगमध्ये तुम्ही सांगितलं होतं की 21 तारखेला पाऊस सुरू होणार आणि पाऊस जर आला नाही तर मी अंदाज देणे बंद करेल. पण सर तुम्ही सांगितल्याप्रमाणेच पाऊस झाला आणि बरेचसे शेतकरी मित्रांच्या मला अशा कमेंट येत होत्या की घेसान तर तोडकर सराचाच अंदाज घ्या. म्हणजे तुमचा जो अंदाज आहे ते शेतकऱ्यांना 100% खरा वाटतो आणि 100% खरा ठरतो सुद्धा. तर सर
माझं बोलणं स्पष्ट असतं, राग येण्यासारखं असतं, पण जी काही बाजू आहे ती शेतकऱ्यांच्या वतीनेही मांडण्याचा प्रयत्न करतोय.
हो.
कारण की काय आहे, सत्य परिस्थिती सांगितली शेतकऱ्यांना टोचते आणि सत्य परिस्थिती हीच आहे की महाराष्ट्राच्या चारही विभागांचं हवामानाच्या बाबतीत जर बघितलं आपण तर वेगवेगळ्या पद्धतीनं कार्यप्रणाली विकसित झालेली आहे. पश्चिम महाराष्ट्राला लवकर पाऊस घेत नाही, पण त्यांचे जे काही चित्र आहे ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये दरवर्षी सुधारत आहे, त्यामुळे त्यांचं टेन्शन आता इथून पुढे कमी होत जाईल. मराठवाडा आणि विदर्भाची परिस्थिती आपण जर बघितली तर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी बरी आहे किंवा चांगली आहे असं सुद्धा म्हणूयात.
हो.
पण एवढं पावसाचं प्रमाण खतरनाक आहे ह्या 2 महिन्यामध्ये की ह्याच पावसाला शेतकरी तुम्हाला सांगतो जवळपास 90%, मागच्या वेळेस सांगितलं 65% तितका कदरला होता मागच्या पावसाला सुद्धा शेतकरी. आताची भाषा माझी अशी आहे की येणाऱ्या 17 ते 18 तारखेपर्यंत शेतकरी महाराष्ट्राचा 90% कदरणार आहे. इतका जबरदस्त पाणी आहे.
हं, हं.
फक्त तुम्ही काय करा, हा जो काही पाणी पडेल चांदणभरी पेंडवणी जे काही पद्धतीचा पडेल तो पडेल ह्या 2-4 दिवसामध्ये. त्या पावसामध्ये तुम्ही नाराज होऊ नका, कारण की पुढची कंडिशन वैयक्तिकरित्या मी अभ्यासली आहे. लॉंग टर्मचा अंदाज असा का देत नाही मी, लॉंग टर्मचा अंदाज तुम्ही दिलेला सुद्धा आहे तो तुम्ही सगळ्यांपर्यंत शेअर करत नाही आहे.
हो.
त्यामुळे ठाकरे सर जोपर्यंत हा व्हिडिओ जास्त प्रमाणात शेअर करत नाही तोपर्यंत आपण परतीच्या पावसाची तारीख डिक्लेअर करत नाही आहे. तर ठाकरे सर इथेच थांबतो, थोडं गडबडीत आहे. जय शिवराय.
Okay, okay. धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि एक डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद.